हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी निलेश आणि स्वागत आहे तुमचं NEERA AGRO FARM आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपली जी आसीलची कोंबडी आहे ना, ती बघा रवणामध्ये बसलेली आहे. तर तिच्याखाली मित्रांनो जास्त आपण अंडी ठेवलेली नाहीत, फक्त 8च अंडी तिच्याखाली ठेवलेली आहेत. आणि सकाळी तिने एक अंडा फोडला पण. तरी मित्रांनो आपल्याकडं तर पहिल्याच वेळी ही रवणावरती बसलेली आहे. तर आपण मित्रांनो रवणामध्ये असे काय डिझाईन विझाईन करत बसत नाही. जे आपला साधा सोपा खाली एक जाड असा उशीसारखा कपडा टाकलेला आहे, त्याच्यावरती आपण कोंबडी बसवलेली आहे. अशी पण मित्रांनो पिल्ले निघतात. आपण ते दुनियाभरची दुनियादारी आपण करत बसत नाही. आणि मित्रांनो हे बघा आपली 5 पिल्लं आहेत, आपण ह्याच्याखाली ठेवलेली आहेत. यूट्यूबवाले ह्या व्हिडिओसाठी आपल्याला स्ट्राईक पण मारू शकतात मित्रांनो. पिंजऱ्यामध्ये अशी पिल्लं दाखवायची नसतात. हे बघा, तर बऱ्याचपैकी मित्रांनो मोठी झालेली आहेत, 4 महिन्यांचे वय आहे. तर मित्रांनो बाकीच्या कोंबड्या आपल्या इकडे आहेत. हे बघा ना, आपल्या केळीची झाडं आहे, म्हणजे झाडं आहेत आपली केळीची. तर त्या केळीच्या झाडाखाली मित्रांनो खूप सावली असते आणि त्या सावलीच्या खाली आपले कोंबड्या आहेत. तर बऱ्याचपैकी मित्रांनो कोंबड्या मी विकलेल्या आहेत. आणि ही आपली एक पिल्लाची कोंबडी, ही बघा, हा आपला एक पिल्लू आणि एक कोंबडी. मित्रांनो आता असं वाटतं की ही कोंबडी पण हा पिल्लाला सोडून टाकेल, कारण की ती त्याच्यापासून खूप लांब लांब पळते. आणि पुन्हा एकदा अंडी टाकेल आणि पुन्हा पिल्लं म्हणजे पुन्हा पिल्लं देईल, अशी हिची लक्षणं दिसत आहेत. आणि तिकडे एक आपली तलंग आहे. मित्रांनो बऱ्याचपैकी आपण कोंबड्यांना विकून टाकलेले आहेत, खूप कमी केले आहेत आपण आता जरा. हे पहा आपले पपई बऱ्याचपैकी मोठे झालेले आहेत. आणि ना एक आपला अननस आहे ना, अननसला एक फूल आलेलं आहे, ते मी तुम्हाला नंतर दाखवीन. अननसच्या आपल्या एक रोपाला फूल आलेलं आहे. आपण जे 2 वर्षापूर्वी अननस लावलेले ते आपल्याला कुठेतरी आता खायला भेटतील. तर हा पाहू शकता मित्रांनो आपला मानकाप्या कोंबडा, पिल्लू आहे सॉरी. हा बघा बऱ्याचपैकी मित्रांनो मोठा झालेला आहे, त्याला पंख देखील चांगले फुटलेले आहेत. हे बघा आपण कोंबडी ठेवली आहे रवणामध्ये, आसील आणि ही दुसरी कोंबडी आहे मित्रांनो. आसील वेगळी आहे, ही वेगळी आहे, कारण की मित्रांनो दोघांचे कलर आहेत ना सेम सेम आहेत. याच्या खाली पण आपण 10 अंडी ठेवलेली आहेत. आणि कसं आहे मित्रांनो, आपला जो मोठा कोंबडा आहे ना तो म्हणजे त्याची मेटिंग चांगली होत नाही. आशा करतो की सगळी अंडी फर्टाईल असतील, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त पिल्लं भेटतील. तर बघूया आणखी. आता हिला 7 दिवस झालेले आहेत, आणखी हिला 14 दिवस जातील, म्हणजे येणाऱ्या 20 तारखेला ही पिल्लं काढेल हमखास 100%. आणि इथे ना या खोलीमध्ये मित्रांनो आपला काकाचा रूम आहे. तो कुठेतरी याचं बांधकाम थांबलेलं आहे आणि या रूमचा आपण वापर केलेला आहे आपण ह्या पिल्लांना ढाकायला. तर ही पिल्लं मित्रांनो दिवसभर ह्याच्यामध्ये उघडी असतात. आपण ह्यांना ह्याच्यामध्ये खायला टाकतो, पाणी ठेवतो आणि ही कोंबडं ह्याच्यामध्ये, पिल्लं ह्याच्यामध्ये असतात. यातला आजच एक पिल्लू मी विक्री केला, एक काकांना तो पाहिजे होता. तर पाहू शकता कशी चांगली ग्रोथ आहे आपल्याकडे. अस्सल गावठी पिल्लं आहेत मित्रांनो ही. तर मित्रांनो, कशा वाटल्या आपल्या गावठी कोंबड्या, कशा वाटल्या आपला गावठी कुक्कुटपालन, आम्हाला तुमच्या कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चांगले राहा, सुखी राहा.